एक आपलं जंगल होतं. तो जंगलात मोठं सरोवर होतं आणि त्या सरोवराच्या काठाला का नाही एक हत्तीचा कळप राहत होता. त्यांचं काय काम असायचं, सरोवरात जायचं, पाणी प्यायचं, सोंड्याने पाणी उडवायचं, परत काठाव्याचं, मौशार गवत खायचं, मौज मजा मस्ती करायची, असं त्या हत्तींचं चाललेलं. तर ते ज्या गवतात गवत खात होते, मौज मजा करत होते, त्या ठिकाणी लहान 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 अशी का नाही उंदराची बिळं होती. एकदा काय झालं, हत्तीने पाणी बिणी पेलं आणि गवत खाण्यासाठी ते काटावर आले. गवत पोटभर खाल्लं आणि ते मौज मजा करू लागले. त्यांच्या त्यावेळी पायाखाली उंदराची बिळं चिरडलं गेली. लहान सहान बारीक सारी चिल्ली पिल्ली उंदराची मरून गेली. एक एक उंदरांना लागलं, जखमा झाल्या, बिळं मुजून गेली. आणि अशी ती मजा करत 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 तिथलं गवत संपल्या, दुसरीकडे गेले. दुसरीकडे ती पिल्ली गेल्यावर हत्तीची पिल्ली, हत्ती, लहान मोठी सगळी मंडळी दुसरीकडे गेली. त्यात एक हत्तींचा राजा होता, वीरसेन नावाचा. आणि ही सगळी त्याची प्रजा होती, पण मोठा कळप होता. त्यांच्या काय डोक्यात नाही, ती आपली दुसरीकडे गेली. मग हे उंदरांचं इकडं नुकसान झालं सगळे. मग जेवढी जिवंत राहिली ती उंदरं एका ठिकाणी जमली. मग त्यांचा राजा काय म्हणाला, अरे बाबानू, आपली बारीक बारीक चिल्ली पिल्ली किती मेली, किती जखमी झाली, आता काय करायचं आपण, बघा बरं आपलं नुकसान कसं झालं. पण आता आता हे हत्ती एवढं मोठं, त्यांच्या ताकदीपुढं आपली ताकद केवढी, आता त्यांना कोण सांगणार. मग त्यातली हुशार दोन तरुण उंदरं होती, ती काय म्हणली, महाराज महाराज, आम्ही हत्तींना समजावून सांगतो. अरे बाबा, तुम्ही समजावून कसे सांगणार, ते ऐकणार आहेत का, त्यांची ताकद कुठं, आपली ताकद कुठं. महाराज तसं नाही आपण करायचं, आपण त्यासनी विनंती करायची, याचना करायची, आपण त्यांच्या वरचढ व्हायचं नाही, कारण ते बलाढ्य आहेत. आपण विनंती केली तर योग्य होईल. मग तुम्ही काय करणार, उंदराच्या राजानं विचारलं. काय नाही महाराज, एक शंख आणतो आम्ही आणि ती तिथं जातो, शंख वाजवून त्यांना आम्ही हिताय सांगतो आणि त्यासनी सगळा खुलासा करतो. मग राजा बरं म्हणल्यावर दोन उंदरं त्यांच्याबरोबर गेली, हत्तीच्या कळपाकडे गेली आणि त्यांनी शंख वाजवला. शंख वाजवल्या हत्ती सगळं कावरून बावरून इकडं तिकडं बघायला लागलो. अरे इथं कसा शंख येऊ, माणसाच्या माणसाचा शंका येऊन इथं या जंगलात कोण शंख वाजवतंय? म्हणून हत्तीनं असं सोन डोळं खाली करून बघितलं तर पिटुकली पिटुकली उंदरं दिसली ती. मग हत्तीचा राजा काय म्हणला, अरे काय रे पिटुकल्यानो, काय तुम्ही शंख का वाजवताय? मग उंदीर मामा दोन म्हणाले, अहो हत्ती मामा, तुम्हाला काय सांगू म्हणले, तुम्ही सरोवरात पाणी प्या, बाजूचं गवत खावा, पण कसं आहे त्या गवतातच आमची बिळ आहेत, म्हणजे आमची घरं आहे ती. तुम्ही नाचता बागडता इकडं तिकडं, त्यामुळं आमची बिळं सगळी तुटून गेल्यात, म्हणजे आमची घरं पडल्या, काय काय चिंदी पिंडी आमची सगळी पिटुकली मरून गेली. आणि आम्ही आता काय करावं? तुम्ही यथेच्छ सरोवरात डुबा, मौज मजा करा, गवत खा, आमचं काही म्हणणं नाही, फक्त आमची बिळं तुडवू नका. मग हत्तींचा राजा काय म्हणाला, अरे बाबानो, आम्हाला माहिती नव्हतं, आम्ही तुमची काही बिळं मुद्दाम तोडली नाही, तोडवणार पण नाही, यासाठी आम्ही काय करू दे, तुम्ही उपाय सांगता का? मग ती दोन उंदीर म्हणाली, तुम्ही काय करा हत्ती मामा, तुमच्या पायात घुंगरू बांधा. बर, मग हत्तींचा राजा म्हटला, घुंगराने काय होईल? कसं आहे, तुम्ही घुंगरू बांधली सगळ्यांनी पायात की तुम्ही पावलं टाकत आला की आम्हाला कळणार तुम्ही आलाय, मग त्या आवाजानं आम्ही तुम्हाला वाट देऊ, आम्ही बाजूला होऊ, म्हणजे आम्ही मरणार पण नाही, आमची आमची घरं पण उद्ध्वस्त होणार नाही. मग त्या सगळ्या हत्तीसनी पटतं. मग हत्ती सगळे का नाही, राजा सगळ्यासनी सांगतो, सगळ्यांनी घुंगरं आणणार बांधा. मग सगळ्यांनी घुंगरं आणली, आपापल्या पायात बांधली. मग उंदीर मामा गेला आपल्या बिळाकडं, हत्ती मामा गवत खात सुटले. असं झाल्यावर एकदा काय होतं, दोन शिकारी येतात ते जंगलात आणि त्यासनी मस्तपैकी हत्तींचा कळप दिसल्यावर मग काय बघाय नको. अरे एकामेकाला म्हणतात, हत्ती फार छान आहेत, हे हत्ती आपण नेऊया, सर्कसवाल्याला विकूया, खूप पैसे मिळतील आपल्याला. दुसरा म्हणाला, होय तुझं म्हणणं बरोबर आहे, खरंच आपण हत्ती नेऊया. अरे पण काय करायचं? मग पहिला काय म्हणतो, आपण दोऱ्या आणलेलेच आहे, आपण काय करूया, सगळ्या हत्तींचं पाय ह्या झाडाला बांधूया आणि आपण एक गावात जाऊन एखादं वाहन घेऊन येऊया, एखादी गाडी आणूया आणि सगळ्या हत्तीसनी गाडीत घालूया आणि नेऊया, त्यासनी विकून सर्कसवाल्याला आपल्याला खूप पैसे मिळतील. असं दोघं ठरवतात आणि ते गावात वाहन आणायला जातात.
ते गेल्यावर हत्तींच्या पायात काय घुंगरं बांधलेले असते. ही कळल्यावर हत्तींचा राजा सगळ्यासनी म्हणतो, तुम्ही नाचा, पाय वाजवा, म्हणजे उंदीर मामांना ऐकू जाईल सगळं. सगळे हत्ती नाचायला लागते. त्यांच्या घुंगरांचा आवाज सगळ्या जंगलातनं घुमतो. उंदीर मामांच्या कानावर येतो आवाज. सगळे उंदीर मामा म्हणतात, हत्ती दादा आले वाटतं, हत्ती दादा आले, सावध व्हा, सावध व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा, असं म्हणतात. पण बराच वेळ झाले तर जवळ काय आवाज येत ना. मग सगळी बिळाच्या बाहेर येतात, बघत्यात तर लांबनं आवाज येत असतोय. मग सगळं उंदीर बिळातनं बाहेर येतात, सगळं जिथनं आवाज येतोय त्या रोखानं जात्यात. बघत्यात तरी हत्तीसनी सगळ्या त्या शिकारीने एका झाडाला बांधलेल्या असते आणि हत्ती असं पाय हलवत असते. मग उंदीर मामा म्हणतात, हत्ती मामा तुम्ही पाय वाजवलं, घुंगराचा आवाज आला म्हणून आम्ही आलो. मग हत्तींचा राजा म्हणतो, अरे बाबानो, ते शिकारी आले दोन, त्यांनी आम्हाला बांधून ठेवलंय, ते आता आम्हाला गाडीत घालून नेणार आणि सर्कसवाल्याला विकणार आहे, त्यासाठी तुम्ही काहीतरी करा उपाय. मग उंदीर मामा म्हणतात, हत्ती महाराज तुम्ही काही काळजी करू नका. मग सगळ्या वेळातनं आपल्या उंदरासने बोलवून आणत्यात आणि प्रत्येक उंदीर जातो आणि सगळ्या हत्तींच्या पायाला बांधलेल्या दोऱ्या आपल्या दातानं कुरतडत्यात आणि सगळ्या हत्तीसने मोकळं करत्यात. हत्ती मोकळं झालं ती लांब जंगलात तिथनं जाते, ती लांब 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 जाते, ती जिथं शिकारी येणार नाही अशा ठिकाणी निवांत राहत्यात. मग उंदीर मामा पण आपल्या बिळाकडे येत्यात. म्हणून कसं आहे, कुणी आपल्या उपकार केलं दुसऱ्याही उपकार करा, उपकाराची जाण ठेवावी. शिकारी येऊन बघत्यात तर दोऱ्या कुरतडलेल्या, हत्तींचा कळत नाही, निराश होऊन शिकारी निघून जात्यात. इकडं हत्ती सगळे शाबूत राहत्या, त्यासनी आनंद होतो. इकडं उंदीर मामा पण आनंदात असत्यात, हत्ती पण लांब गेले, त्यांची बिळं पण आता शाबूत राहणार. गोडीत गोडी सगळी झाली आणि उपकार पण झाला एकमेकावर, एकमेकांची एकमेकांनी जाण राखली. ही पंचतंत्रातली गोष्ट आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.